आमचा आजचा प्रकल्प आहे I O T आधारित स्मार्ट ड्रीप इरिगेशन प्रणाली. आपल्या देशातील अनेक शेतकरी आजही पारंपरिक पद्धतीने शेती करतात. यामुळे पाण्याचा अपव्यय, उत्पादनात घट आणि शेतीचा खर्च वाढ या स समस्या निर्माण करतात. अनेक वेळा पिकांना पाणी कधी द्यायचे, किती घ्यायचे याची अचूक माहिती शेतकऱ्यांना मिळत नाही. यासाठी आम्ही तयार केली आहे एक आधुनिक तंत्रज्ञानाधारित व्यवस्था, I O T अधिक आधारित स्मार्ट ड्रीप इरिगेशन प्रणाली, जी मात मातीतील ओलावा तपासून आपोआप पाणी देण्याचे काम करते.
या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे पाण्याची बचत करणे आणि शेतीचे उत्पादन वाढवणे. या प्रणालीमध्ये I O T, internet of things तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. सेन्सर या प्रणालीमध्ये I O T, internet of things तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. सेन्सर मातीतील ओलावा, तापमान आणि आर्द्रता मोजतात. ही माहिती मायक्रोकंट्रोलरकडे, जसे अँड्रॉ आर्डिनो किंवा नोडी एम सी यू पाठवली जाते. जेव्हा माती कोरडी होते, तेव्हा प्रणाली आपोआप ड्रीप पाईपलाईन सुरू करून प- पाणी पुरवते. अशा प्रकारे शेतकऱ्यांना चोवीस तास देखरे रे दे देखरेखीची गरज राहत नाही आणि शेती अधिक कार्यक्षम होते.
या I O T प्र प्रणालीची खा काही खास वैशिष्ट्ये: स्वयं स्वयंचलित सिंचन, मातीतील ओलावानुसार ड्रीप सिस्टीम आपोआप सुरू आणि बंद होते. Real time monitoring, sensor data mobile ॲपवर किंवा बे वेबसाईटवर थेट आप पाहता येतो. ऊर्जा बचत ऊर्जा बचत प्रणाली सौर ऊर्जेवर चा चालवता येते. पाण्या पाण्याचा अचूक वापर, प्रत्येक झाडाला आवश्यक तेवढेच पाणी मिळते.
अलर्ट सिस्टीम, जर पाण्याची टाकी मोकळी असेल किंवा ओलावा कमी जास्त झाला तर एस एम ॲपची इंटरनॅशनल येते. डेटा ॲनालिसिस, दिवसानुसार ओलावा, तापमान आणि सिंचन वेळा डेटा जतन होतो. लोकल कंप्लेंट संपर्क, सेन्सर, पाईप्स आणि कंट्रोल युनिट स्थानिक स्तरावर सर्वात सहज उपलब्ध. अशा प्रकारच्या प्राणी वेळ केवळ स्वयंचलित असून शेतकऱ्यांच्या तंत्राच्या मातीने आत्मनिर्भर बनवते.
या प्रकल्पामुळे पाण्याची मोठ्या प्रम प्रमाणात बचत होईल, उत्पादनात भा वाढ होईल आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व सु समृद्ध होतील. ही कल्पना समृद्ध भारत या थीमशी सुसंगत आहे, कारण समृद्ध भारत घडवण्यासाठी सर्वप्रथम समृद्ध शेतकरी आवश्यक आहे. I O T सारख्या नवतंत्रज्ञानाच्या मदतीने आपण कृषी क्षेत्र आधुनिक, कार्यक्षम आणि टिकाऊ बनवू शकतो. म्हणून आम्ही म्हणतो, स्मार्ट शेती समृद्ध भारताची किल्ली. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.